रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजनेतील जमिनीची कमाल मर्यादा अट रद्द करा यासह अन्य विविध मागण्यांसाठी पॅन्थर आर्मीचे मुंबईत आंदोलन. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजनेतील जमिनीची कमाल मर्यादा अट रद्द करा या आणि अन्य मागण्यांकरिता पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत उपोषण हल्लाबोल आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील भूमिहीन शेतमजुरांना सबल करणाऱ्या कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण आणि स्वाभिमान योजनेतील जमिनीची कमाल मर्यादा बागायतकरिता आठ लाख रुपये आणि जिरायतकरिता पाच लाख रुपये ही अट रद्द करून बाजारभावानुसार शेतजमिनी खरेदी करून द्याव्यात या प्रमुख मागणीकरिता पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने मुंबई आझाद मैदान येथे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष एस आठवले, राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र सिंग वालिया, महाराष्ट्र प्रदेश प्रभारी उमेश महाराष्ट्र प्रदेश प्रभारी उमेश जामसंडेकर, राष्ट्रीय संघटक अमोल कुरणे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेंद्र वाघमारे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महेंद्र वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी अध्यक्षा ज्योतिताई झरेकर, महाराष्ट्र प्रदेश मुख्य संघटक लक्ष्मीकांत कुंबळे, पालघर जिल्हा प्रमुख आशा मोरे, पुणे शहर प्रमुख जावेद शेख, पुणे शहर संघटक सीताबाई क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत बेमुदत उपोषण हल्लाबोल आंदोलन करत आहेत.